पटापट लाईव्हला. रोज रात्री आपला लाईव्ह असतो 8 वाजता. तुम्हाला सांगितलेलं आहे मी, रोज 8 वाजता प्लीज लाईव्हला येत जा. तर माझे 2000 सबस्क्रायबर झाल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. या चहा प्यायला सगळ्यांनी. आता चहा पिऊन झालेला आहे माझा. आज मला माझ्या नवऱ्याने चहा दिलेला होता. खूप thank you नवरोबा, तुम्हाला चहा दिलास म्हणून तुला. चला लाईक द्या जे जॉईन झालेत त्यांनी. कमेंट करा पटापटा. चला, खूप थकलेला चेहरा दिसत असेल माझा, कारण आज मी जॉबवरून आली आहे, त्याच्यामुळे मला खूप झोप पण येते. भांडे पण पडले, कपडे पण पडले, आवरायचा पण खूप कंटाळा आलाय आज. माणसास पाणी पाजा, माणसास पाणी, घी मागत होती सारी भीमाचीच वाणी. चला लाईक द्या व्हिडिओला. चला मित्रांनो, मी कामही आवरते आणि तुमच्याशी बोलते पण. मी घासते आता भांडे. भांडेही घासते आणि तुमच्याशी बोलते पण. बघा, माझे भांडे पडलेले असे खूप सारे आज भांडे पडलेले होते. वेळ नाही. लाईक द्या मला पटपट. चला, व्हिडिओला लाईक द्या. कोणाकोणाला माझे व्हिडिओ आवडतात त्यांनी सांगा, ज्यांना आवडत नाही ते पण बोला.
चला मित्रांनो, बाय. उद्या संध्याकाळी ठीक 8 वाजता या लाईव्हला. आणि सबस्क्रायबर ज्यांनी ज्यांनी केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्रायबर करा माझ्या चॅनलला. चलो बाय.